1857च्या स्वातंत्र्य समराची आग विझल्यानंतर पुन्हा ती उद्भवू नये म्हणून ब्रिटिश शासन प्रयत्नशील होते. सशस्त्र क्रांतीचे अपयश पदरी आल्याने गलितगात्र झालेल्या जनतेतील स्वराज्य प्राप्तीची ओढ नाहीशी करण्याचे प्रयत्न चालू असताना यदा यदा हि धर्मस्य या गीतावचनाने अथवा निसर्ग नियमाने म्हणा, 19व्या शतकाच्या उत्तरार्धात टिळक नामक सूर्याचा उदय झाला. भारतात क्रांतिकारकांची चळवळ घडली, वाढली ती टिळकांच्या काळात. देशपातळीवर टिळकांचे नेतृत्व लोकमान्य होण्याचा तो काळ. ब्रिटिशांना जमेल त्या मार्गाने खिंडीत गाठण्याचे प्रयत्न टिळक करत होतेच. अशावेळी क्रांतीच्या वाटेवरून चालणाऱ्यांना टिळक आधार देत, त्यांचे बळ, उत्साह वाढवत. लोकमान्य टिळकांच्या मुत्सद्देगिरीचे अनुपम उदाहरण म्हणजे टिळकांनी स्वतः 10 जानेवारी 1896 रोजी पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांना लिहिलेले एक पत्र सापडते. श्यामजी तेव्हा उदयपूर संस्थानात दिवाण म्हणून काम बघत होते. दोन तरुणांना लष्करी शिक्षण घेण्याकरता पाठवत आहोत, त्यांची शिफारस करत आहोत, असा उल्लेख त्या पत्रात सापडतो. हे दोन तरुण म्हणजे चापेकर बंधू. चापेकर बंधूंनी रँडचा वध केल्यानंतर लगेचच काही दिवसात श्यामजी कृष्ण वर्मा यांनी हिंदुस्थान सोडून लंडनला निघून जाणे हा नक्कीच योगायोग नाही. एकीकडून समोरच्याला मारायचे आणि दुसरीकडे लगेचच अरे बापरे, लागले का तुला असे विचारायचे, काळजी केल्यासारखे दाखवायचे, यापुढे मार खायचा नसेल तर चांगले वाग असा सज्जड दमही द्यायचा. टिळकांच्या बुद्धिकौशल्याची ही सगळी कमाल. लोकमान्य टिळकांना जयंतीदिनी विनम्र अभिवादन.